तर पक्षाने जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी टाकली, कशा प्रकारे जिल्हाध्यक्ष पदाला न्याय देणार आहे? एका काळामध्ये महानगरपालिकेची निवडणूक येत आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीची एक रचना आहे आणि त्या रचनेच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे. ही निवड त्या ठिकाणी झाल्यानंतर मला आता या ठिकाणी संघटनात्मक रचना ही पहिल्यांदा त्या ठिकाणी करणं आमचे गरजेचे आहे आणि ती ह्या 15 ते 20 दिवसामध्ये करण्याचा माझा प्रयत्न असेल. मग ज्याच्यामध्ये जिल्ह्याची कमिटी असेल, तालुका मंडळ स्तरावरची कमिटी असेल, बूथ स्तरावरची कमिटी असेल, ह्या गोष्टी आम्हाला करणं अपेक्षित आहे. कारण ह्या गोष्टींचा आधार घेऊनच आम्हाला त्या ठिकाणी महापालिकेच्या निवडणुकांना सामोरं जायचं आहे. निवडणुकांना सामोरे जाताना त्या ठिकाणी आपल्याला मतदारांचा अभ्यास लागतो, त्या समस्या त्या ठिकाणी आहेत, गावगावठाणांच्या समस्या आहेत, या ठिकाणी झोपडपट्टीवासियांच्या समस्या आहेत, त्या ठिकाणी शहरवासियांच्या अल्पोत्पन्न गट आणि इतर घटकांच्या देखील समस्या आहेत. या समस्या सोडवताना आपले मंत्री महोदय सन्मान्य गणेशजी नाईक साहेब त्या ठिकाणी अग्रेसर आहेत, ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. आपल्या लाडके आमदार मंदाताई म्हात्रे ह्या देखील वेळच्या वेळेवर त्या ठिकाणी शासन स्तरावर ह्या समस्यांबाबत त्या ठिकाणी निराकरण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात. आता जिल्हाध्यक्ष म्हणून माझी देखील जबाबदारी आहे, ज्या ज्या विभागामध्ये ज्या समस्या आज त्या ठिकाणी अजूनही काही प्रलंबित आहेत त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य देणार आहोत. पण महापालिकेच्या निवडणुका कधीही झाल्या तरी सुद्धा भारतीय जनता पार्टी नव्या मुंबईमध्ये सक्षम आहे. कार्यकर्त्यांचं मोठं बळ असलेली पार्टी आहे. कार्यकर्त्यांच्या बरोबरच या ठिकाणी दोन आमचे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्याच्यामुळं महापालिकेची निवडणूक आम्हाला त्या ठिकाणी जड नाही. आम्ही 101% मोठ्या संख्येनं आमचे नगरसेवक निवडून येतील, रेकॉर्ड ब्रेक नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील आणि महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता त्या ठिकाणी असेल.
पक्षाच्या करीत असलेले कार्य आणि एकनिष्ठ काम त्यामुळेच आपल्याला आज पक्षाने पद बहाल.
बघा, मी तसा काही नवीन कार्यकर्ता नाही, मी देखील या ठिकाणी 10 वर्षापासून काम करतोय. माझ्याकडं सुरुवातीपासून महामंत्री पद हे भारतीय जनता पार्टीमधलं मोठं पद आहे अध्यक्षपदाला. त्यातल्या त्यात महामंत्री संघटन जो असतो तो त्या ठिकाणी महत्त्वाचा असतो आणि ती जबाबदारी मी त्या ठिकाणी पार पाडलेली असल्यामुळे, उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडलेली असल्यामुळे मला या ठिकाणी जी काही महापालिका आपल्या पक्षीय लेवलवर जी रचना आहे ती रचना करण्यासाठी आम्हाला काही अवघड नाही आहे. त्याच्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारे निष्ठावंत कार्यकर्त्यांचा संच, कोणी नवीन असतील जुने असतील, परंतु हा भेदभाव त्या ठिकाणी न करता या ठिकाणी कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टीचा आहे, ज्याच्याकडे जे जे कौशल्य आहे त्याप्रमाणे त्यांना काम देऊन आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही त्यांचा सन्मान करून त्यांना सन्मानाचं पद त्या ठिकाणी देऊ, कुणाला नाराज होण्याचा प्रश्न येणार नाही. आणि म्हणून अशा पद्धतीची बांधणी देखील आम्ही.